भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजल. तुम्ही वाढवा ना, तुम्ही कमी करूच नका ते. त्यांचं लग्न झालंय हे त्यांच्या चेहऱ्यावरूनच कळतंय. भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय गाजलाय गाजलाय, भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय वाजलाय वाजलाय, पोटा पाण्याची सोडून काम म्हणा जय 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 श्रीराम जय श्रीराम. अरे थांब रे, काय झालं तुले? काय करतोय? सुशिक्षित बेरोजगार आहे. बाप काय करतो तू? बिगारी काम करतो. मग घरी जाय, करिअर कर. कार्ल मार्क्स म्हणतो अफूची गोळी आहे धर्म म्हणजे, त्यांना नशा होते. काले नादी लागता. आतड्यातनं कविता लिहिलेली आहे, जिथं लिहिली तिथपर्यंत तुमच्या पोचली पाहिजे एवढीच फक्त आशा व्यक्त करतो. पोटा पाण्याची सोडून काम म्हणा जय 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 श्रीराम. घरी सीतेला उपवास, माय बापाले वनवास, घरची अयोध्या जळताना, घरची अयोध्या जळताना प्रश्न रामाला पडलाय. भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय गाजलाय गाजलाय, नेक तू बंदा अल्लाचा कर जिहाद मानवतेचा. कोणता एक धर्म चुकीचा आहे का? एका धर्मावर टीका करणं पाखंड आहे. त्या काळात कबीरांनी सांगितलं, पाथर पूजे हरी मिले तो मैं पूजू पहाड, घर की चाकी कोई ना पूजे जाके पीस खाए संसार. दगड पूजल्यानं देव भेटला असता तर मी पहाड पूजला असता, हे सांगणारे कबीर फक्त हिंदू धर्मावर लिहितात का? भोंग्यावर त्या काळात लिहून गेले कबीर, काकर पाथर जोरी के मस्जिद लई बनाय, काकर पाथर जोरी के मस्जिद लई बनाय, ताचड मुल्ला बांग दे क्या बहरा हुआ खुदाय.
काळ्या डांबरानं माखवलं, काळ्या ढेकळांचं रान काळ्या डांबरानं माखवलं. आम्ही आडोसा मागत होतो, स्वप्न लवासाचं दाखवलं. <clears throat> काळ्या ढेकळांचं रान काळ्या डांबरानं माखवलं, आम्ही आडोसा मागत होतो, स्वप्न लवासाचं दाखवलं. आज पोरी बसतात तिथं, काल पाखरं बसत होती. आज पोरी बसतात तिथं, काल पाखरं बसत होती आणि पोरांच्या जागी सुद्धा गोफण फिरत होती. मित्रांनो, हे असंच होत राहणार. काळी माती झाकली ना की नाती उघडी पडत जाणार. मित्रांनो, हे असंच होत राहणार. काळी माती झाकली ना की नाती उघडी पडत जाणार. अहो माणसांचं काय हो, माणसातलं जनावर तर आपण चारा खाऊन जगताना आपण पाहिलंय, पण अशानं फक्त मुकी पाखरं मरत राहणार, पण अशानं फक्त मुकी पाखरं मरत राहणार. सपक पांढऱ्या भातावरतीच झोपी जातो अर्धा भारत माझा. सपक पांढऱ्या भातावरतीच झोपी जातो अर्धा भारत माझा, आणि आळणी चटणीवरती भाकरी खातो इथला शेतकरी राजा. अहो चहा नसतोच कपात आमच्या, अहो चहा नसतोच कपात आमच्या, कोरडा पाव तो सुद्धा घामानं भिजून येतो हाती. अहो चहा नसतोच कपात आमच्या, कोरडा पाव तो सुद्धा घामानं भिजून येतो हाती. मला विचारायचं आहे, फुगून फुगून होतेच कशी छप्पन इंच छाती? अहो फुगून फुगून होतेच कशी छप्पन इंच छाती? अहो तुमची छप्पन इंच काय, माझा बाप एकशे बारा इंच फुगवतो. अहो तुमची छप्पन इंच काय, माझा बाप एकशे बारा इंच फुगवतो. करतो काय तर इमानदारीने जगतो आणि आम्हाला इमानदारी शिकवतो. इमानदारीने जगतो आणि आम्हाला इमानदारी शिकवतो. बापाचं आर्थिक बजेट बिघडू नये म्हणून, माझ्या बापाचं आर्थिक बजेट बिघडू नये म्हणून संपत आलेल्या साबणाची चिपळी नव्या साबणाला चिटकावून वापरणारी आपली आईच किती असते साधी. अहो बापाचं आर्थिक बजेट बिघडू नये म्हणून संपत आलेल्या साबणाची चिपळी नव्या साबणाला चिटकावून वापरणारी आपली आईच किती असते साधी. आणि मी चहा विकला असं सांगून लाखोंचा कोट घालतात मोदी.
आमची जाम गोची होते बाबू. नाही म्हणजे तुमचा चेहरा आहे हो लक्षात, नाही म्हणजे तुमचा चेहरा आहे हो लक्षात, पण डोळ्यांसमोर इतके गांधी झाले की त्यामधून तुम्हाला लक्षात ठेवणं जरा अवघड जात आहे. डोळ्यांसमोर इतके गांधी झाले की त्यामधून तुम्हाला लक्षात ठेवणं जरा अवघड जात आहे. बापू, तुमची अहिंसा वगैरे सगळं आउटडेटेड झालंय आता.
बापू, तुमची अहिंसा वगैरे सगळं आउटडेटेड झालंय आता. गल्लीपासून दिल्लीपर्यंत आम्ही पेटवतो आहोत माणसांच्या होळ्या. गल्लीपासून दिल्लीपर्यंत आम्ही पेटवतो आहोत माणसांच्या होळ्या आणि जाळतो आहोत धर्माची लाकडं. ह्यालाच तर हल्ली देशभक्ती म्हणतात बापू, ह्यालाच तर हल्ली देशभक्ती म्हणतात बापू. बापू, तुमच्या वस्तूंचं आम्ही प्रचंड मार्केटिंग केलंय. बापू, तुमच्या वस्तूंचं आम्ही प्रचंड मार्केटिंग केलंय. स्वच्छ भारत अभियानाच्या फ्लेक्सवर तुमच्या चष्म्याचा फोटो छापण्यापासून, स्वच्छ भारत अभियानाच्या फ्लेक्सवर तुमच्या चष्म्याचा फोटो छापण्यापासून ते भारतामध्ये आलेल्या पाहुण्याला, म्हणजे बराक ओबामांना, ते भारतामध्ये आलेल्या पाहुण्याला तुमच्या चरख्यावर बसून सूत कातायला लावेपर्यंत पाहिजे तसं आम्ही तुम्हाला आठवत असतो बापू. कसं आहे बापू, तुमचा काळ वेगळा, आमचा वेगळा. कसं आहे बापू, तुमचा काळ वेगळा, आताचा वेगळा. आधी कसं साधा सुधा पंचा नेसून उपोषणाला बसलेलं चालायचं. आधी कसं साधा सुधा पंचा नेसून उपोषणाला बसलेलं चालायचं, पण आता गांधी टोप्यांशिवाय उपोषणही होत नाही. पण आता गांधी टोप्यांशिवाय उपोषणही होत नाही. आणि शेवटी मजबुरी का नाम गांधी असं म्हणत आम्ही त्या सगळ्याकडे कानाडोळा करतो.
आम्ही खट्याळ आणि लबाड बायका अनेक इथे उपस्थितही आहेत. पहिली कविता आज मी सादर करते शिक्षक जना जनांचा मान राखून, आणि आज लातूरच्याच एका अतिशय सुंदर शाळेला आम्ही भेट दिली. मुंबईमध्ये मराठी शाळेंची स्थिती तितकीशी चांगली नाही. आणि आजची कविता, माझ्या कवितेचं शीर्षक आहे मराठी शाळेची गोष्ट. इंग्रजीत फाडफाड बोलणाऱ्या नातवंडांना भारी आवडते आजीने सांगितलेली गोष्ट. इंग्रजीत फाडफाड बोलणाऱ्या नातवंडांना भारी आवडते आजीने सांगितलेली गोष्ट. तर म्हणे खूप खूप वर्षांपूर्वी या इथेच होतं एक आटपाट नगर, आणि या आटपाट नगरात चक्क होत्या मराठी शाळा, जिथल्या शिक्षकांना मुलांचा होता कोण लळा. तिथे होते गुरुजी नावाचे सर, साधे कपडे घालणारे, मोबाईल जवळ नसलेले आणि मुलांना आपल्या घरी बोलवून मोफत शिकवणी देणारे.
त्या शाळेची होती लहानशी वास्तू, सतत तथास्तू म्हणणारी. मधली सुट्टी नावाचा लंच ब्रेक होता, घंटा नावाची बेल होती, जिथे यायची मुलं दप्तरं घेऊन आणि चक्क मराठीत बोलणारी. अधूनमधून पालक सभा कधीतरी असायची. गुरुजींनी जोडलं तर घरी जाऊन आई पुन्हा मारायची, पण कधीच कुणी शिक्षकांना जाब विचारायचं नाही. आमची मुलं तुमच्या हाती फक्त कृतज्ञता असायची. आजी, आता कुठे गेली ग ती मराठी शाळा? आजी, आता कुठे गेली ग ती मराठी शाळा? नातवंडाने विचारला एक प्रश्न कोवळा. तसं खळकन काच फुटल्यासारखं आजीच्या डोळ्यात आलं पाणी आणि नातवंडातली एक लेक निघाली मात्र भलती शहाणी.